सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सर्वसामान्य जनतेचा आधार असलेले, आपण या भूमीचं काहीतरी देणं लागतो या हेतूनं काम करणारे लतीफ गैबान आणि त्यांचे पुत्र परवेज गैबान यांनी समाजाचा वारसा हातात घेऊन जनतेला आजपर्यंत भरपूर मदत केली आहे. परवेज गैबान हे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलेत. अत्यंत कमी वयाच्या 28 वर्षाच्या वयात महानगरपालिकेत निवडून जाण्याचा मान त्यांनी पटकावलाय. शहरातील गैबान परिवार म्हटलं की आदरानं आणि आशेनं पाहिलं जातं. नुसतं राजकारणात जाऊन राजकारण त्यांनी केलं नाही, समाजामध्ये राहून गोरगरीब जनतेला त्यांनी आजवर मदत केली आहे. लतीफ गैबान यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन गोरगरिबांच्या अडीअडचणी जाणून हजारो हातांना त्यांनी काम दिले. त्याच माध्यमातून त्यांचे पुत्र परवेज गैबान यांनी तोच वारसा हाती घेऊन सामाजिक कार्यात ते अग्रेसर राहिले. परवेज गैबान यांनी सर्वसामान्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या अडीअडचणी दूर केल्या आहेत. परवेज गैबान हे अतिशय कमी वयातील एक युवक आणि सामाजिक कार्यकर्ता ते नगरसेवक पदापर्यंत त्यांनी मजल मारण्याचा बहुमान पटकावला. कोरोना काळात भागातील नागरिकांना मदतीचा हात पुढं करणे, यामध्ये रुग्णांना रुग्णालय, डॉक्टर्स तसंच जेवण वाटप घरोघरी जाऊन देणं, त्याचबरोबर पुराच्या काळात पूरग्रस्तांना मदत करणं, सणासुदीमध्ये जनतेला साहित्याचे किट वाटप करणं, तसंच ज्याला सण साजरा करता येत नाही त्यांना कपडे आणि संसार उपयोगी साहित्य देणं, त्यांच्या घरी जाऊन त्यांना एक आधार आणि माया देण्याचं काम परवेज गैबान यांनी आजवर केलंय. लतीफ गैबान यांनी सुद्धा गेल्या 40 वर्षांपासून राजकारणामध्ये चांगलीच आपली पकड ठेवली आहे. त्यांनी 10 वर्ष नगरसेवक पदही भूषवलंय. याच माध्यमातून त्यांचा आशीर्वाद घेऊन परवेज गैबान यांनी तोच वारसा पुढे चालू ठेवलाय. त्यामुळं परवेज गैबान यांच्या कामाची पद्धत वेगळीच आहे. सर्वसामान्यांचा, जनतेचा नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होऊ लागली आहे. परवेज गैबान यांच्या माध्यमातून एक युवक नगरसेवक प्रभाग क्रमांक 2 मधून जनतेनं निवडून दिलाय. त्यामुळं इथल्या भागातील जी विकास कामं रखडली आहेत ती आता पूर्ण होतील.
जरी विरोधात असलो तरी सर्व नगरसेवक एक लहान भाऊ म्हणून मला माझ्या प्रभागासाठी आणि इचलकरंजी शहरासाठी विकास कामांना मदत करतील. सर्वांच्या हातात हात घालून सर्वांनीच विकासासाठी काम करावं असं आवाहन परवेज गैबान यांनी केलंय. येणाऱ्या 5 वर्षामध्ये सर्वांनी मिळून शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवून इचलकरंजी शहर आणि माझा प्रभाग एक रोल मॉडेल बनवण्याचा चंगच परवेज गैबान यांनी बांधलाय आणि स्वप्नातील इचलकरंजी सत्यात उतरवून 5 वर्षामध्ये कायापालट करण्याचा निर्धार नगरसेवक परवेज गैबान यांनी वर्तवलाय. एम मराठीसाठी स्पेशल रिपोर्ट निखिल भिसे.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज इतिहासातले एक महान व्यक्तिमत्व तसेच स्वराज्य, स्वाभिमान आणि लोककल्याणचं जिवंत उदाहरण आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची मूल्य आणि शिकवण माझ्या विचारांची दिशा ठरवतात. तसेच माझ्या आयुष्याचे आणि माझ्या विचारांचे दुसरे मजबूत स्तंभ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिले. या दोन्ही महापुरुषांवर माझी अखंड श्रद्धा आहे. एकाने तलवारीने स्वराज्य उभा केले आणि एकाने लेखणीने लोकशाही मजबूत केली. या दोन्ही महापुरुषांची जयंती आम्ही अत्यंत उत्साहामध्ये प्रत्येक वर्षी प्रभागामध्ये साजरी करतो. बहीण भावाचं नाता जपणारा रक्षाबंधनचा लक्षवेधी सण माझे वडील बिनविरोध नगरसेवक लतीफ गैबान यांनी राबवला. कृष्णानगर आणि जवळच्या प्रभागामध्ये ही परंपरा जपली. रक्षाबंधन म्हणजे फक्त हातात राखी बांधणे नव्हे, तर आपल्या भागातील माता भगिनींना रक्षाचे वचन देणे. हेच रक्षेचं वचन मी माझ्या प्रभागातील माता भगिनींना दिले. तसेच शासनाच्या विविध योजनेतून प्रभागातील महिलांना लाभ मिळवून दिले. लाडकी बहीण योजना प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवली. त्यामुळे प्रभागातील माता भगिनींचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. पूर्वीचा प्रभाग क्रमांक 4 आणि आत्ताचा प्रभाग क्रमांक 2. 2010 पूर्वी या प्रभागामध्ये पाण्याची अत्यंत बिकट अवस्था होती. परंतु जेव्हा माझे वडील पहिल्यांदा या प्रभागाचे नगरसेवक झाले, त्यावेळी त्यांनी पूर्ण प्रभागामध्ये 23 बोर स्वखर्चाने मारले आणि त्याचे कनेक्शन पूर्ण गल्लीमध्ये स्वखर्चाने दिले. प्रभागामध्ये पाणी साठवून ठेवण्यासाठी 2 स्वतंत्र टाक्या त्यांनी स्वखर्चाने बांधल्या. तसेच त्यांचाच आदर्श घेऊन मी देखील या प्रभागामध्ये स्वखर्चाने 4 बोर देखील मारलेले आहेत. 2017 नंतर माझ्या वडिलांच्या आजारपणामुळे मी प्रभागाची भागदौड माझ्या हातात सांभाळली. परंतु 2020-21मध्ये संपूर्ण जगामध्ये कोरोनाने थैमान माजला. त्यावेळी मी प्रभागामध्ये संपूर्ण ठिकाणी औषध फवारणी स्वतः उभारून करून घेतली. त्यावेळेच्या नगरपालिकेमध्ये फ्रंटलाईन वर्कर म्हणून माझी नोंदणी होती. त्यावेळी फक्त प्रभागामध्ये नव्हे तर संपूर्ण इचलकरंजी शहरामध्ये आम्ही औषध फवारणी करत होतो. कोरोना काळामध्ये जेव्हा सर्व ठिकाणी अन्नाचा तुटवडा पडलेला होता, तेव्हा प्रभागामध्ये माझ्या जबाबदारीने मी सर्व प्रभागामध्ये गरजू लोकांना अन्नधान्याचे किट वाटप केलं. खरं तर याच काळामध्ये लोकांना ऑक्सिजनची खरी किंमत कळाली. कदाचित माझ्या वडिलांनी काळाची पुढची पावले ओळखून या प्रभागामध्ये स्वतःच्या जागेमध्ये ऑक्सिजन पार्कची स्थापना केली.
आणि म्हणूनच या ऑक्सिजन पार्कचा नैसर्गिकरित्या मिळणारा ऑक्सिजनाचा फायदा माझ्या प्रभागातील नागरिकांना झाला. आज तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे आणि माझ्या वडिलांनी केलेल्या कामाने आणि आशीर्वादामुळे आज मी राजकारणात पहिलं पाऊल टाकत आहे. आणि मला माहीत आहे माझ्या कामावर आपला प्रचंड विश्वास आहे आणि त्याही पेक्षा तुमच्या पाठबळावर मला अत्यंत विश्वास आहे. असेच आशीर्वाद माझ्यासोबत राहून दे ही विनंती. धन्यवाद.